ही लोक लोकनेते यांना म्हणतात लोक, कारण ह्यांच्याकडे जायला कोणाची परवानगी किंवा तुमच्या कुठल्या PA कडून तुमच्यापर्यंत पोचायला, ह्या लोकांपर्यंत पोचायला असं कुठली अडगड नव्हती. ही लोक लोकांमध्ये राहणारी, वाड्या वस्त्यांपर्यंत प्रवास करणारी आणि त्या गोर गरीब लोकांचे नेते म्हणून काम करत आलेत. म्हणजे फुंडकर काका असतील, गोपीनाथराव मुंडे काका असतील, ह्या लोकांचे अनेक घटना, अनेक आंदोलनं आम्ही जवळून बघितलेत. बाबांचा पाय फ्रॅक्चर होता आणि बाबांना चालणं शक्य नव्हतं आणि त्यावेळेस एक सभा होती. त्या सभेमध्ये बाबा व्हीलचेअरवर बसलेले होते. आता मी व्हीलचेअरवरून स्टेजपर्यंत कसं जाऊ असं त्यांच्या मनामध्ये विचार चालू होता आणि मुंडे काका आलेत, एकनाथ काय झालं? माझा पाय फ्रॅक्चर आहे म्हणे, मी स्टेजपर्यंत येऊ शकणार नाही, तुम्ही सभा वगैरे घ्या म्हणे, मी खाली बसतो. आणि मुंडे काकांनी बाबा यांची चेअर स्वतः ती व्हीलचेअर ढकलत नेऊन स्टेजवर नेलं आहे की एकनाथ तू आमच्यासोबतच स्टेजवर बसणार आहेस, खाली बसायचं नाही. म्हणजे त्यांचं एवढी ती हे लोकनेते आहेत की आपल्यासोबतच्या सहकार्याचा पाय फ्रॅक्चर झालाय तर त्याची व्हीलचेअर ढकलून नेऊन त्याला तिथे व्यासपीठापर्यंत नेण्यासाठी पण एक मोठं मन लागतं, जे मुंडे काकांमध्ये होतं आणि त्यांच्या सहकार्यांप्रती त्यांचं प्रेम दिसतं. अशी वागणूक त्यांच्याकडनं सगळ्यांना, म्हणजे हे आजच्या राजकारणामध्ये हे सगळं हरवलेलं आहे असं वाटतं. आजकाल एकमेकांवरती चिखलफेक करणं, एकमेकांना कमी लेखणं हे प्रकार बघतात, पण आपल्यासोबतचा आपला सहकारी आपल्यापेक्षाही मोठा झाला तर आनंद आहे हे मांडणारे नेते आधी होते.